नमस्कार, आई मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.
आता पुढे बघा, परमार्थामध्ये तरुणांची गरज असलीच पाहिजे, तरुण पाहिजेच. आणि योगायोगे टाळकरी तरुण, गायक तरुण, मृदुंग वाजवायला तरुण, सांगाय तरुण आणि ऐकाय सुद्धा तरुण. परमार्थ तरुणपणात केला पाहिजे. का? तरुण आहे जवान आणि तू या महाराष्ट्राच्या मातीच्या हे शान. ज्ञानेश्वरी गाथा भागवत आई वडिलांच्या सेवेवर ठेव तू वाहन, तरच या भारत देशाची उंच होईल मान. आणि भारत देशाची जर उंच करायची असेल मान, तर महिला मंडळ पोराला शिकवा पसायदान. हा, तरच म्हातारपणी राखी ते तुमचा मान, नाही तर वृद्धाश्रमात करीन तुम्हाला दान. विटाला. असे सगळे तरुण तडफदार कार्यकर्ते, समस्त ग्रामस्थ दावचवाडीकर मंडळी, वाडीच्या पंचकृषीतील सगळे विविध गावावरून विविध क्षेत्रातून आलेले सर्व वारकरी भाविक भक्त, निफाड तालुक्यातून आलेले सर्व वारकरी मंडळी, या गावावर, या नामयज्ञावर आणि माझ्यावर सुद्धा प्रेम असणारे बरेच भाविक भक्त या ठिकाणी विविध क्षेत्रातून आज आलेले आहेत. गायक, वादक, इनेकरी, चोपदार, शिष्टमाले, माता भगिनी, पुरुष मंडळ, बालक मंडळ, महिला मंडळ, तरुण मंडळ, सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, व्यवहार, सहकार, व्यापार, कला, क्रीडा, कृषी सर्व क्षेत्रातील व्यक्तिमत्व जेवढ्यांची नावं घेतली तेवढी सगळी देव आणि ज्यांची राहते ती महादेव. मी सांगतो ज्ञानदेव विठाला. गोड नियोजन कार्यक्रमासंदर्भात ज्यांनी आज दिवसभरात ज्यांचे जवळपास वीस ते पंचवीस फोन झाले असतील, जे मृदुंग आपले हार्मोनियमची साथ करतात आमचे अय्यर सर, सरांचे इतकं प्रेम की टायमिंग द्या, टायमिंग द्या, पाच पाच मिनिटाला त्यांचे फोन होते. ज्यांच्या घरी भोजन करण्याचा योग आला, मान्य श्री दत्तूभाऊंच्या घरी अगदी पंचपक्वान, साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. कुठे तिथं वारकरी शेवाळ तळाले तिथं आता काय काय ठिकाणी साधू संत येते घरा, पुढचे दरवाजे बंद करा, घरात सगळ्यांनी तसंच मारा. जावाय बापू येते घरा, मग सासूबाची बघा तारा आया आया. जावायच्या कुणी पुढे करणं, वारकऱ्याची सेवा आपल्या गावकऱ्यांना कळल्या नाही. छोट्याशा गावात हा भव्य दिव्य सप्ताह विडाला. हो, अजे सात दिवसाचे अन्नदाते ज्ञानदाते सज्जन आहे का कोणाकडे?
आजच्या कार्यक्रमाचं सौजन्य दौलतराव महादू भगत यांच्या कार्यक्रमासाठी सौजन्य. सांगायला आनंद वाटतो, त्यांनी दिलेलं मानधन मी गावाकडे माऊलींचं मंदिर बांधतोय, त्यांनी दिलेलं मानधन मी गाडीचे पेट्रोल जाऊन जे राहणार आहे ते मंदिरासाठी जाणार आहे. तुमचंही भाग्य माझंही भाग्य. विडाला अभंग तुकोबारांच्या चार चरणाचा सेवेचं महत्व सांग. एक सांगू, जीवनामध्ये सेवा केल्याशिवाय मोठेपणा प्राप्त होत नाही. मग कोणती करा, देशाची करा, धर्माची करा, देवाची करा, आईवडिलाची करा, साधूची करा, संताची करा, समाजाची करा, मातीची करा, पण खरी करा. सेवा वेगळी, खरी सेवा वेगळी. मालित्रायचं गावागावामध्ये मंदिर का तर ज्याची खरी खरी सेवा आहे राजा. रामाचं मंदिर नसेल असं गाव असेल, पण माझ्या मारुत्र्याचं मंदिर असं महाराष्ट्रात गाव नाही, कारण ज्याची खरी सेवा. विडाल माऊलींनी ज्ञानोबा ज्ञानेश्वरी अर्जुना, जे ज्ञानाचा कोरटा ते तर सेवा हा टाळवटा. सेवा नावाचा उमरटा ओढल्याशिवाय भगवंताचं घर प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून हा नाम यज्ञाचा ही सुद्धा सेवा आहे, टाळ वाजवणे सेवा आहे, मृदंग वाजवणे सेवा आहे, वीणा घेणे सेवा आहे, ही तरुण मुलं उभा राहून नियोजन करते ही सुद्धा सेवा आहे, बसकर पट्यात टाकणे ही सुद्धा सेवा आहे राजा. आणि परमार्थामध्ये कोणती सेवा करा फळ समान आहे. विडाला विडाला. आता ऐका सेवेची ताकद. नारदजी एक दिवशी प्रभू रामचंद्राकडे गेले, प्रश्न केला, भगवंता तुमच्याकडे भक्ताची यादी आहे असं मला कळालं, ती भक्ताची यादी दाखवा. प्रभू रामचंद्राने यादी दाखवली, नारदजीने यादी वाचली. भक्ताची यादीत सगळ्या भक्ताचे नाव होते आणि एक नंबरच नाव होतं महर्षी नारद. आयो, म्हणजे पहिल्या दिवस फॉर्म भरला, निवडूनच आला. मग गावात मिरवणूक, तेवढा आनंद झाला नारदाला. म्हणजे कधीच यादी बघितली नाही, पहिल्यांदाच बघितली आणि भक्ताची यादीत एक नंबरला नाव. आता तुमच्या यादीत एक नंबरला नाव आहे, गप्प बसावं नाही. ज्यांच्या यादीत नाव नाही तिथं जाऊन भांडण पिटिवलं. मारुती पश्चिम ए हनमिया काय बसला राम राम करीत, उठतानी रामन, झोपतानी रामन, लंकेत गेला रामन, सीतू बांधला, काय राम राम करतो, तुमचा भक्ताच्या यादीत नावच नाही. मारुतराय म्हणजे नावात काय, ही भाषा कोणाची? मारुतराय म्हणजे नावात काय? माझं नाव भगवंताच्या यादीत नसू द्या, पण त्या भगवंताचं नाव माझ्या ह्याच्या यादीत आहे ना. साठवीला हरी या यादीत मला काय यादीची गरज आपल्याला नाही गरज. नाही नाही म्हणजे यादी बघायचा. हाताला जर प्रभू रामचंद्राकडे गेले, नारायण म्हणे भगवंता ज्या यादीत माझं एक नंबरला नाव आहे ती भक्ताची यादी दाखवा. नारदजी लय ओढ्या हाणायला लागला प्रभू रामचंद्र. नारदजी तुम्ही जी यादी बघितली ही यादी दोन नंबरची.
हा, आणि माझ्या मारुतरायाचा या ज्या नाव आहे ती यादी एक नंबरची. म्हणजे ती कुठे आहे? म्हणजे ती वर असते का ती कपाटात? कपाटातून फाईल काढून यादी बघितली, एक नंबर भक्त सम्राट मारुतीराय. त्याच्यापासून शेंडीपतूर आगा गा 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 नारदाचे भगवंता तुम्ही असा भेदभाव करता का? मला एक यादी दाखवता, ह्यांना एक यादी. नाही नाही नारदजी दोन्ही याद्या बरोबर आहे, पण तुमचं जे यादीत नाव आहे ही यादी दोन नंबरची आणि मारुतीचं जे यादीत नाव आहे यादी एक नंबरची. पण असं का? तर देव म्हणतात तुकोबा नारदजी ज्या भक्तांना मी आवडतो ते दोन नंबरच्या यादीत एक नंबरला, आणि मला जे भक्त आवडतात ते एक नंबरच्या यादीत एक नंबरला. नारदजी तुम्हाला मी आवडतो प्रश्नच नाही, तुम्ही दोन नंबरचे एक नंबरला आहेत, पण मला मारुतराय आवडतात म्हणून ते एक नंबरच्या यादीत एक नंबरला आहे. एका वारकऱ्याने तुकोबाने प्रश्न केला, महाराज जगाच्या बापला प्रभू रामचंद्र हनुमंतराय का आवडत होते? तर तुकोबाने भगवंत नारदाची फक्त सेवा होती, पण माझ्या मारुतरायाची खरी सेवा होती. आणि ज्याच्या जीवनात भगवंताची खरी सेवा आहे त्याला यमात सुद्धा भीती नाही. अभंगाच्या पहिल्या खरी सेवा करा राजा यमाची सुद्धा भीती राहणार नाही. तुकोबारायांचं नाव कळलं की यमाला घाम सुटतो. तुकाराम तुकाराम नाम घेता. काळावर वजन आहे, सेवेची ताकद. काळावर वजन आहे. काय काय माणसांचं मुळचंच वजन असतं आणि काय काय माणसात असं बघितलं तरी वजन पडतं. मी जर कुठं नवीन गावात कीर्तनाला गेलो माझं तर वजनच पडत नाही. मी असला माईकच्या दांड्यावर नीट ना दाढी ना बॉडी, नुसत्या अंगाची काडी. मला बघितलं बघितलं निमगाव तू कधी ह्याला कोणी बोलिवलंय र, माझं वजन आवाज पडत नाही. मला एका गावात उशीर झाला, मी गाडीला पटकून आलो, ज्यांनी तारीख दिली तीच माझ्या अंगात आली. ए पोरा काय मधी मधी कर बाबा म्हातारा झाला मीच महाराज आहे. बारीक असल्यामुळे मला काही विचारतात, काय विचार. एक मला महाराज कीर्तन करताना कंबर का बना, आम्ही काय नरड बांधाव का, काय विचारायचं. एक मला महाराज शिंदे का राखता, म्हणून रेडिओला एरियाला असं तसं आमचं एरिया. एक मला महाराज तुळशीच्या माहिती एकशे आठच म्हणे का, म्हणलं तू घालू नको पण कुठं न करू नको. तो घातली म्हणजे काय यम विमान येणार नाही, काढली म्हणजे काय आम्हाला यम येणार, आम्ही हायतच राहणार, पण चांगलं नाव ठेवायला लोक पुढे असेल. एवढा सुंदर सप्ताह केला, जीव तोडून कार्यकर्त्या सात दिवस झोपायला तरी काय काय म्हणणार, किती खाल्लं अंगाच्या सप्त्या. अरे खाल्लं का खिशात टाकलं पुढे होऊन बघ म्हणजे काय काय बोलायची गोष्ट आहे का? नियोजन करणं तरी सोपं आहे करायचं, आणि एवढं सुंदर नियोजन नाही नाही चांगल्याला त्रास होतो. ज्याची पाच हजार रुपये वर येते इतरी सुद्धा नाही माझं नाव पत्रिकेत छापलंय का, आणि ज्याची अकरा रुपये वर येते मग हिशोब कधी द्यायचा आहे सप्त्याला.
रुपये देतो नऊ म्हणतो काल्याचे कीर्तन सगळे जेवायला येऊ, कणकून खाऊ, राहिले साहिले तर बांधून नेऊन हिशोबाला आवर्जून येऊ. अशी माणसं चांगल्याला त्रास देणार होतो, मारुत्राला कमी दिला का? अहो भजन करीत दगडा बसत येते काय राम राम, तुझ्यात राम आहे का? मारुत्रा म्हणे तुला बघायचं आहे का? म्हणजे दाखवा. चिपळ्या खाली ठेवल्या, हात वर केले छातीला आणि टर दिसणार हृदय फाडलं. देव पंचायतन दाखवलं. सीतामाया सकट म्हणून गावागावात मंदिर फुकट नाही. एवढं मोठं वैभव प्राप्त झालं खाली मोठ्या कुळात जन्म झालाय म्हणून नाही, वानर कुळात जन्म आहे वानर. माणसाच्या जमात येऊन भजन कसं करावं आपल्याला कळना. आणि वानर कुळात जन्माला येऊन अध्यात्माचा हिरा तुकोबाराय सुद्धा त्यांना दंडवत घालतात. तया माझा दंडवत कपी कुळे हनुमंत. अध्यात्माचा हिरा तुकोबाराय त्यांना दंडवत घालतात. जातीपाती माणसाचा परमार्थ नसतो राजा. आज एवढाच धर्माच्या मानपाखाली जमलेला समाज आणि जमलेले सगळे व्यक्तिमत्व एका जातीतल्या, एका पंथातल्या, एका वर्णाची, एका विचाराची मुळीच नाही. मांडलेला मांडलेला मसळ ज्ञानोबा तुकोबाजी कृपा महाराष्ट्राच्या मातीचं वैभव आहे. महाराष्ट्र कशाला म्हणायचं? काय काय म्हणतात, करा कष्ट खाऊष्ट जय महाराष्ट्र. एवढा सामान्य महाराष्ट्र. माणसानं मानव जणू स्वतःच जीवन बनवा धष्ट आणि पुष्ट. नामदेवरांच्या ताटातलं जगाच्या बापाने खाल्लं उष्ट. बेचाळ दिवसात उपोषण करताना निळोबाने कितीतरी सोसावे लागले कष्ट, पण जीवनामध्ये वैराग्य होतं उत्कृष्ट. परमार्थामध्ये सत्यामध्ये समाजसेवेमध्ये कधीच लागत नाही जात पात आणि कष्ट. करण्या राज्याचं नावच आहे महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले राजा, फुकटच्या टाळ्या तरी जोरात वाजवा. तिथं नाही टाळ्या वाजून पत्त्या काळ मग माझ्या बघा खेळ पिसताना काय टाळे असतात. येड्या बाबळीत आवाज घेऊन पत्त्या वाटताना तर किती ऐकीत वाटे, घेताना तर काय एक एक पत्ते घेणार I T, शेवटची तर लय स्टाईल मध्ये घेतो. हे कसं इथं इथं मोठं मारुती का भेटत, जरा जोरात टाळ्या वाजवा. विठाल सेवा करा, त्याशिवाय मेवा मिळणार नाही.
तुका म्हणे करा सेवा, तुका म्हणे करा सेवा, आले जीवा आले जीवा.
अवघिया जगनिंद, अवघिया जगनिंद.